नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक SML घेऊन आलेली आहे लास्ट इयरचा. तर ह्या वर्षी आपला हा CUTOFF हा फारच कमी जाणार आहे. कारण हे तुम्हाला मी सांगणार आहे या यूट्यूबच्या मार्फत आणि SMLची लिस्टबद्दलसुद्धा अगदी तुम्हाला सविस्तर डिटेल्स माहिती मी सांगणार आहे. तर महाराष्ट्रामधील मेडिकलचा जो आपला CUTOFF आहे ह्या वर्षी कमी जाणार आहे. त्याचबरोबर SML लिस्टबद्दल सुद्धा तुम्हाला अगदी डिटेल्स माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण लक्षात येईल की आपली महाराष्ट्रामध्ये जी SML list असते ती कशा प्रकारे असते आणि ते कसं आपल्याला पाहायचं असतं तेही तुम्हाला अगदी सांगते. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट आहे की मॅडम, आमचा रँक हा खूप जास्त आलेला आहे, आम्हाला भीती वाटत आहे की आम्हाला कॉलेज ह्यावर्षी मिळेल का नाही, गव्हर्नमेंट असो किंवा सेमी गव्हर्नमेंट असो. पण मी प्रत्येक विद्यार्थ्यांनी पालकांनाही सांगू इच्छिते की जेवढा आपला ऑल इंडिया रँक महत्त्वाचा आहे त्याहीपेक्षा आपला जो महाराष्ट्रामधला SML आहे तो सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स आहे. त्याच्यावरतीच आपले महाराष्ट्रामध्ये 85% कोठ्यामधून आपले ॲडमिशन्स होत असतात. आणि तुम्ही अगदी पाहू शकता, मी स्क्रीनवरती झूम करून दाखवते, ऑल इंडिया रँक जेवढा जास्त आहे आणि तुम्ही SML बघू शकता त्याच्या पुढे तिथे किती येऊ शकतो. तो फार हा SML हा कमी असतो. आणि त्यानंतर आपली कॅटेगरी आहे, कॅटेगरीमध्ये सुद्धा आपला रँक किती असतो तेही अगदी या यूट्यूबच्या मार्फत तुम्हाला दाखवणार आहे. तर झूम करून मी दाखवते, तुम्हाला लक्षात येईल. थोडीशी ही प्रिंट आपल्याला फेंट दिसत आहे. तर इथं आपल्याला पाहू शकतो, मी एकदा अगदी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट काढलेली आहे लास्ट इयरची. तर MBBS BDSचे हे कोर्सेसची अशी ह्याप्रमाणे लिस्ट लागत असते. तर ज्यावेळेस आपले रजिस्ट्रेशन पूर्ण कंप्लीट भरून झाल्यानंतर ही एक आपली SML list आपल्यापुढे येते. त्यामध्ये अगदी MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS असे सगळे मेडिकलचे फील्डची एकच लिस्ट पूर्णपणे आपल्यापुढे येत असते आणि त्यामध्ये हे पूर्णपणे डाटा येतो. आणि त्याचबरोबर तुम्ही ते पाहू शकता, आपल्याला इथं दिलेलं आहे की NEET ऑल इंडिया रँक दिलेला आहे. तर फॉर एक्झाम्पल इथे तुम्ही पाहू शकतो आपण 1 नंबरवरती असा हा ऑल इंडिया रँक 7वरती आहे, पण त्या विद्यार्थ्याचा जो SML आहे आपला महाराष्ट्रातला तो तिथे 1 आहे. आणि त्याचबरोबर इथं नीटचा रोल नंबर पण तुम्ही इथे पाहू शकता, त्या विद्यार्थ्याचा इथं दिलेला आहे. आणि CET cell online form number पण तिथे दिलेला आहे, विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे आणि त्याचबरोबर जेंडर म्हणजे मेल असंही दिलेलं आहे. आणि ते पूर्णपणे इथं ब्लँक दिसत आहे तुम्हाला, इथे अर्थ म्हणजे तो ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आहे. आणि त्याचबरोबर सेकंड नंबरवरती सुद्धा आपण तुम्हाला इथे मी दाखवते की अगदी ऑल इंडिया रँक तुम्ही ते पाहू शकतो, 44 एवढा हा ऑल इंडिया रँक विद्यार्थ्याचा राहिलेला आहे, पण त्याचा आपला SML हा 2 आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तुम्ही पाहू शकता जो ऑल इंडिया रँक 44 आहे तो आपला SML 2वरती आहे, म्हणजे किती डिस्टन्स आहे तुम्ही याच्यामध्ये पाहू शकतो. आणि ते इथं त्या विद्यार्थ्याचं अगदी इथं दिलेलं आहे OBC category 1, म्हणजेच त्याचा अर्थ असा आहे की OBC कॅटेगरीमधला तो फर्स्ट स्टुडंट असणार आहे. अगदी असंही तुम्हाला पूर्ण मी स्क्रोल करून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार हे इथं नंबर दिलेले आहेत, म्हणजे त्यांचं कॅटेगरी रँक दिलेला आहे, लक्षात येतो.
तर आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे लक्षात येईल. तर इथं मी तुम्हाला आणखी एका विद्यार्थ्याचं मी इथं दाखवते की त्याचा ऑल इंडिया रँक हा 522 आलेला आहे, पण SML जो आहे आपल्या महाराष्ट्रात तो 30 आलेला आहे. तर केवढा डिफरन्स आहे तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये सुद्धा. आणि तो मेल असं हे कॅन्डिडेट आहे आणि तो SC कॅटेगरीचा आहे आणि SC 1 असा आलेला आहे, म्हणजे SC कॅटेगरीमध्ये तो त्याचा कॅटेगरी रँक 1 असणार आहे, म्हणजे तिथे होता. आणि त्याचबरोबर अगदी EWS, OBC असे प्रत्येक तुम्ही अगदी पाहू शकता. आता इथे मी फॉर एक्झाम्पल आणखीन एक मी तुम्हाला इथे घेऊन दाखवते, OBC 4, म्हणजेच OBCमधला 4 नंबरवरती तो विद्यार्थी कॅटेगरीमधून असणारा आहे आणि त्या विद्यार्थ्याचा सुद्धा इथे ऑल इंडिया रँक आपल्याला इथं पाहता येईल. 572 हा ऑल इंडिया रँक आलेला आहे, पण SML त्या विद्यार्थ्याचा 35 हा आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपला जो ऑल इंडिया रँक हा थोडा हाय प्रमाणात तुम्हाला दिसत आहे, पण अगदी तुम्ही घाबरून जाऊ नका. आपला जो SML येईल तो अगदी कमी असणार आहे. त्यामुळे अगदी ज्या काही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज हवं असेल त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा SML फार महत्त्वाचा आहे आणि तो SML अगदी एवढा मोठा जाणार नाही, यात काय शंका नाही. तर हे असे पूर्णपणे अगदी तुम्ही स्क्रोल करून अगदी तुम्ही पाहू शकता किंवा तुम्हाला ज्या काही डाऊट्स असतील अगदी तुम्ही मला विचारू शकता. म्हणजे पूर्णपणे हे जे आपले ॲडमिशन्स आहेत हे पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे स्टेट मेरिट लिस्ट लागते त्याच्यावरतीच पूर्णपणे अवलंबून आहेत. त्यामुळे जो ऑल इंडिया रँक तुमचा खूप हाय गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तर त्यावरती तुमचे ॲडमिशन असतात, कारण आपले हे 85% कोठ्यामधून महाराष्ट्रामधूनच ॲडमिशन्स होतात. म्हणजे जेवढे महाराष्ट्रातून आपले विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील त्याच्यावरती सगळ्या ह्या गोष्टी अवलंबून आहेत. तर किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहेत, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी ह्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करावं असं मला वाटतं. कारण तुमचे मार्क किंवा ऑल इंडिया रँक खूप जास्त असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या पार्टिसिपेट केल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर किती विद्यार्थी आहेत त्याच्यावरून आपल्याला SML येतो आणि त्यानुसार आपल्या कॅटेगरीनुसार आपला कॅटेगरी रँक किती आहे ते पण अगदी ह्याच्याबद्दल पूर्णपणे डिटेल्स माहिती होते. तर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आणखी तुम्हाला मी आणखीन एक उदाहरण सांगते. इथं OBC कॅटेगरीचा 36 हा रँक त्याच्या कॅटेगरीमधून दिलेला आहे. तर त्या विद्यार्थ्याचा आपण इथं ऑल इंडिया रँकसुद्धा पाहू शकतो. तर इथे पाहू शकता 3360 हा ऑल इंडिया रँक आलेला आहे आणि जो SML आहे तो 261 राहिलेला आहे. तर एवढा हा मोठा फरक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे ऑल इंडिया रँकवरती तुम्ही जाऊ नका, SML खूप महत्त्वाचा आहे. तर अगदी हा खूप सारा जवळजवळ 2000 पेजेसचं हे PDF आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पूर्णपणे मी तुम्हाला इथे दाखवू शकत नाही, जस्ट एक शॉर्टमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे की SML कशा प्रकारे येत असतो आणि कशा प्रकारे पाहायचा असतो. तर अगदी ऑल इंडिया रँक, SML, विद्यार्थ्याचं नाव आणि आपलं CET online ॲप्लिकेशनचा नंबर आणि रोल नंबर हे सगळ्या गोष्टी आपल्या नीटच्या रोल नंबर ह्या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या असतात. आणि त्यानंतर त्यापुढे आपलं जनरल दिलेलं असतं, मेल फिमेल, आणि त्यानंतर कॅटेगरी दिली असते आणि कॅटेगरीबरोबरच आपल्याला त्या ठिकाणी त्या कॅटेगरीचा रँक पण दिलेला असतो. तर त्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग स्वतः येत असेल तर तुम्ही नक्कीच स्वतः करा आणि काही डाऊट्स असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी पेड काउन्सिलिंगसुद्धा आमच्यामार्फत लावायचं असेल तर सुद्धा अगदी पेड काउन्सिलिंग असं म्हणून मग तुम्ही मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट कॉल करूनसुद्धा अगदी आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येऊ शकता. आणि तुम्ही अगदी वरचीवर असे तुम्हाला जर मेडिकल फील्डचे जर कुठल्याही अगदी MBBS, BDS, BMS, BHMS किंवा वेटरनरी अशी कुठल्याही फील्डची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कॉल मेसेज करून मला विचारू शकता आणि तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये येऊन तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जाऊ नका, कारण आपला हा SML येणारच आहे. त्यावरून आपले पूर्णपणे आपले क्लॅरिटी होईल की आपल्याला यावर्षी MBBSला गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल का नाही, ह्याच्याबद्दल अगदी डिटेल्स माहिती मिळणारच आहे. तर असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलशी सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही अगदी ह्याच्याबद्दल पूर्णपणे कल्पना येईल. आणि मी माझा डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझे व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, कॉलिंग नंबर पण दिलेला आहे, त्याही नंबरवर तुम्ही कॉल करून अगदी अधिक माहिती विचारू शकता आणि आमच्याशी तुम्ही कनेक्ट राहून अगदी तुमचं काउन्सिलिंग सक्सेसफुली करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.